नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईत गुरुवारी रात्री सुमारे 10 वाजता चर्चगेट रेल्वे स्थानकाजवळ त्यावेळी अफरातफरीची परिस्थिती निर्माण झाली, जेव्हा एका चालत्या एसी बेस्ट बसला अचानक आग लागली. काही क्षणांतच आगीने संपूर्ण बसला वेढलं आणि ती जळू लागली. माहितीनुसार त्यावेळी बसमध्ये अनेक प्रवासी होते. सुदैवाने सर्व प्रवाशांना वेळेवर बाहेर काढण्यात यश आलं. घटनास्थळी तातडीने दाखल झालेल्या अग्निशमन दलाने तत्परतेने आगीवर नियंत्रण मिळवलं. सद्यस्थितीत कुणीही जखमी झाल्याची माहिती नाही, ही नक्कीच दिलासादायक बाब आहे. आग कशामुळे लागली याची चौकशी स्थानिक पोलीस आणि अग्निशमन विभाग करत आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.